आजची न्याहारी आजची न्याहारी जी आहे ती शेतातच मस्तपैकी भाजी, अंड्याची पोळी, मिरच्या वगैरे आणलेल्या आहेत आणि मस्तपैकी आता इथं बसून जेवण करायचं. पाणी चालू आहे. रात्री अंधार पडला आणि उशीर झाल्यामुळं पाणी बंद केलं होतं. आता सकाळी अजून लाईट आली आणि आता अजून चालू केलेलं आहे पाणी. आता थोडं राहिले, एक तासामध्ये होऊन जाईल. आत्ताच थोडंसं बंद करून मग जेवण पण केलेलं होतं. शेतामध्ये जेवण्याची मजा खूप वेगळीच असते का नाही. आणि अर्धी भाकर जास्त खातो माणूस शेतामध्ये, कारण निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं मस्त म्हणजे मन विचलित नसतं जेवण करताना. आपण ज्यावेळेस आपण घरी त्याच त्याच जागी जेवण करतो दररोज, तेव्हा आपले मन जे आहे ते इतरत्र असे भटकलेलं असतं. त्यावेळेस जेवण करताना चित्त एक ठिकाणी नसतं. पण जेव्हा आपण शेतामध्ये जेवतो तेव्हा असं निसर्गाकडे बघत म्हणजे कुठलेही विचार आपल्या मनामध्ये वेगळे विचार येत नाहीत, कारण आपण नवीन नवीन गोष्टी आपल्याला समोर दिसायला असतात. कधी एकदम बगळे दिसतात, कधी वनस्पती वेगळे दिसतात, वारं येतं, हलतात, लाईट, म्हणजे वेगवेगळ्या वेगळ्या अशा गोष्टी, फुलपाखरं असतील काय असेल तर असं एकदम दिसायला असतं. त्याच्यामुळं एकाच कुठल्या तरी गोष्टीवर आपलं मन सारखं कंट्रोल होत असतं आणि त्याच्यामुळं आपण जेवण करताना इतरत्र बघत बघत आपण किती जेवलोय, काय केलं हे आपल्यासुद्धा लक्षात राहत नाही. इतकं मस्त. म्हणून तरी वनभोजन किंवा काय ह्या ज्या गोष्टी आहेत, आता लवकरच वेळामोशा पण येणार आहे आणि त्या वेळामोशेला सगळेजण शेतामध्ये जाऊन जेवण करतात. ते आपण कसं असतं, कारण मराठवाड्यामध्येच ती वेळामोशा दिसते, इतर ठिकाणी सहसा वेळामोशा पाहायला मिळत नाही. परंतु ती कशी असते, वनभोजन कसं असतं हे तुम्हाला मी त्या दिवशी नक्कीच व्लॉग बनवून दाखवेन. शेवटी शेतात जेवणाची मजा वेगळीच असते. वनभोजन ज्याला आपण म्हणतो ते विना उगाच सुरुवात केलेली नाही लोकांनी. तर आता मी जेवण केलेलं आहे आणि पुन्हा एकदा चालू करून आता पाणी या ठिकाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. झाले एक तासामध्ये पाणी होईल. तुझ्यासाठी आहे होय रे बाज इथं. हां, निवांत बसला इथं सावलीला मस्तपैकी. हां, हल होत अजून बसला का इथंच? हो रे बाबा, लगेच झोपी पण गेला. हा, झोप झोप.
शेळ्या निवांत खात आहेत, मी निवांत बसलो आहे आणि मोत्या पण निवांत बसला आहे. आज शेळ्यांच्या बरोबर पिल्ली पण दोन तीन पळत बाहेर आलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना घेऊन आलो. आता खातील ते पण, त्यांना पण सवय लागेल. ह्या उस्मानाबादी शेळीचं वैशिष्ट्यच हे आहे का ह्यांना थोडा वेळ का होईना परंतु सोडावंच लागतं चरायला बाहेर, तरच ह्या व्यवस्थित खातात, पाणी पितात आणि तंदुरुस्त पण राहतात. जर ह्यांना कोंडूनच जर म्हटलं पूर्ण बंदिस्त ह्या होऊ शकत नाहीत. पूर्ण बंदिस्त शेळी पालनामध्ये उस्मानाबादी शेळी ही बंदिस्त होऊ शकत नाही. जर तुम्हाला उस्मानाबादी शेळी बंदिस्त करायची असेल तर एकतर तुम्ही त्यांना अर्धबंदिस्तच करावं लागेल, म्हणजे थोडा वेळ का होईना ह्यांना बाहेर सोडावंच लागतं. बाकी ज्या शेळ्या आहेत इतर, म्हणजे त्या आफ्रिकन बोर वगैरे जातीच्या शेळ्या असतात, तर त्या बंदिस्त होऊ शकतात, तरीसुद्धा त्यांचा खर्च हा वाढतच असतो, बंदिस्त होणारच नाहीत. आणि उस्मानाबादी शेळी जी आहे ती तर बंदिस्त अजिबात होणार नाही. हिला थोडा वेळ का होईना परंतु बाहेर सोडावं लागतंच, एक तास तर का होईना, मगच ह्या शेळीचा फायदा आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला उस्मानाबादी शेळी जर समजा बंदिस्त करायची असेल तर तुम्ही ज्या छोटी छोटी एकदम करडे असतात असे छोटी ह्या आकाराची, तर ह्यांना तुम्ही घेऊन पूर्ण बंदिस्त करू शकता, कारण ह्यांना पुन्हा सवय लागते बंदिस्त राहण्याची. जर बाजारामधून तुम्ही शेळी आणली, बाजारामधून जर समजा तुम्ही शेळी विकत आणली आणि तिला जर पूर्ण बंदिस्त करायला तुम्ही गेलात तर मग ती बंदिस्त होत नाही, लगेच आजारी पडते आणि मरण पावते. ह्यामुळेच उस्मानाबादी शेळीपालन जे आहे ते पूर्ण बंदिस्त आत्तापर्यंत सक्सेस झालेलं नाही. बँकेचं लोन करून शेळीपालन करतात आणि काय होतं की डायरेक्ट लगेच टोटल पूर्ण बंदिस्त शेळीपालन करतात आणि त्याच्यामुळं काय होतं की शेळी लगेच खराब होते, ती खात नाही, तिचं मन लागत नाही आणि त्याच्यामुळं काय होतं की त्या मरण पावतात आणि ते सक्सेस होत नाही शेळीपालन. आणि त्यांचं ते सक्सेस नाही झाल्यामुळं ते काय करतात की पुन्हा मग बाकीच्यांनाही सांगत फिरतात की शेळीपालन सक्सेस होत नाही म्हणून. परंतु जर समजा असं एक तास फक्त जर शेळ्यांना तुम्ही बाहेर फिरवलात तर तुमचं हे सक्सेस. आज माझे जवळजवळ सात वर्ष झालं हे शेळीपालन आहे. एवढं आहे की याच्यामध्ये आपल्याला वाढवता येत नाहीत आणि मी वाढवता येत नाही ह्याचं कारण दुसरं आहे ते म्हणजे लेबर लेबर प्रॉब्लेम. लेबर प्रॉब्लेममुळं मला शेळीपालन वाढवता येत नाही, नाहीतर मी सुद्धा आत्तापर्यंत एक हजार शेळ्या केल्या असतात. सात वर्ष झालं तीस ते चाळीस एवढ्या शेळ्या मी बंदिस्तमध्ये सांभाळतोय. अर्ध बंदिस्त आहे, एक तास बाहेर फिरवायचं, बाकी त्यांना कुट्टी वगैरे जागेवर टाकायची. ह्याचा फायदा खूप आहे. जर लेबर भेटला असतं, लेबर जर असले तर आणखी तुम्हाला ह्याच्यामध्ये वाढ करता येते. मला सुद्धा आणखी लेबर आता मी बघणारच आहे. आता सुबाभूळ वगैरे लागवड करून शेळीपालन वाढवायचा आपला विचार आहे आणि हे खूप वाढवणार आहे मी. वाढवून बघा नंतर मग ते शेळीपालन कशा पद्धतीनं मी करतोय. आपण आहोत, प्रत्येक वेळेस ब्लॉग मी टाकणारच आहे, त्यावेळेस आपल्याला ते दिसणारच आहे. आता शेळ्या कोंडून मी चाललोय तुळजापूरला.
तुझा वेडा पिसा.
आता तुळजापुरात आलोय आणि इथं मस्के पाटील भेटलेले आहेत. त्यांच्या यूट्यूबचं थोडंसं प्रॉब्लेम आहे, तो मी आता सॉल्व्ह करतोय आणि बघूयात काय झाले नेमकं त्याला. त्यांचं पण चॅनल आहे, माझं पण चॅनल आता दोन दिवसात, हे जे ब्लॉगचं चॅनल आहे हे सुद्धा आता दोन दिवसात होणार आहे मॉनिटाईज. तर बघूयात आता काय झाले ते. हे आमचे दररोजचे चहा घेण्यासाठीचे हॉटेल आहे. इथं दररोज बसतो आम्ही, मित्र कंपनी जे काय असेल ते. आणि इथं काय बसायला किती पण वेळ बसले तर काही बंधन नाही. प्रेमाचा चहा इथं भेटतो, मस्त एन्जॉय करतो आम्ही. मुलांना आता पावभाजी घेऊन जातोय, त्यांनी सांगितलं होतं येताना घेऊन या म्हणून.